हॅलो, बोला. हा बोला. हा, काय नाही. साऊंड माझा आवाज थांबा, करते कॉल.
महाराज थांबा, तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा,
मी शिवाजी, मी शिवाजी आज या पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट होत आहे, सम्राट होत आहे.
तुझा फोन आहे ना?
पृथ्वीवर संचार करणाऱ्या सर्व अमंगळ नरपशूंचा नायनाट करण्यासाठी करण्यासाठी मी परमात्म्याशी वचनबद्ध होत आहे.
मला वाटलं तुझा फोन आहे.
मी भूपती, मी भूपती, मी भूमी माझी पत्नी, भूमी माझी पत्नी आणि रयत माझी लेकरे, माझी लेकरे.
म्हणून मी रयतेचा म्हणून मी रयतेचा पित्याच्या मायेने प्रतिपाळ करेन.
ए खाली बसा, खाली बसा, खाली.
माझे शासन माझे शासन हे निपक्षपाती निष्पक्ष आणि विनयशील असेल आणि विनयशील असेल. स्वर्गीचा आनंद पृथ्वीवर नांदावा म्हणून नांदावा म्हणून हे राज्य व्हावे ही श्रींची इच्छा होती. मी मजवर सत्तेला आरूढ होऊ देणार नाही होऊ देणार नाही. किंबहुना किंबहुना आईच्या मायेने आईच्या मायेने मी मातृमुखी सत्तेचा निर्वाह करेन.
सुशांत कदम, आपणासी विनंती, आपण मंचकावर यायचंय.
सर्वप्रथम या विद्याविहारी विद्याविहार नगरीमधल्या मी सर्व तुमच्या तमाम कार्यकर्त्यांचं स्वागत करतो की या विद्याविहार स्टेशनच्या बाजूला ही चौदा एप्रिल जयंती आपण सर्वजण मिळून साजरी करतोय. तर या जयंतीच्या सर्व भारतीयांना हार्दिक शुभेच्छा. सम्राट युवा क्रांती संघटना माझ्या संपूर्ण टीमकडून दिवंगत महेंद्र तांबे आज ते आपल्यामध्ये नाही आहे, पण त्यांचा मुलगा कपिल तांबे आणि त्यांची संपूर्ण टीम ही खरोखरच खूप अतिशय सुंदर हा कार्यक्रम करत आहे आणि दरवर्षी हा कार्यक्रम करत आहे. आम्ही पहिली वेळ मस्जिद बंदर या ठिकाणातून आमची पूर्ण टीम या ठिकाणी आली आणि आम्हाला खरोखर सर्वांना खूप आनंद झाला या कार्यक्रमामध्ये येऊन. तरी मी सर्व तुमच्या तांबे साहेब तुमच्या पूर्ण टीमचे मनापासून स्वागत करतो. जय भीम, नमो बुद्धाय.
धन्यवाद भाऊ,
क्रांतिकारी जय भीम. कार्यक्रम आयोजन केल्या केल्याबद्दल सर्व मान्यवर जे काही इथे उपस्थित आहेत त्यांना युवा क्रांती संघटना यांच्याकडून शुभेच्छा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम आणि नमो बुद्धाय. Thank you.
धन्यवाद ताई. त्यानंतर रोहित नायडू यांचाही सत्कार या ठिकाणी संस्था यांना थोडक्यात आपण
जय भीम, जय हिंद. आज बाबा साहब अम्बेडकर की जयंती पे मेरे पूरे ब्लू टाइगर की टीम से इनको धन्यवाद देता हूँ और अगले साल इससे भी बड़ी जयंती हम लोग मनाएंगे इंशाल्लाह, ये मेरी दुआ है. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. त्यानंतर आता
जिन्होंने भी ये कार्यक्रम लगाया, बहुत अच्छा किया है और मैं चाहता हूँ कि हर साल ऐसा ही रहे और जिन संगठनों ने साथ दिया है और एक कार्यक्रम लगाया है, आप लोगों को सब बहुत बहुत शुक्रिया. और मैं इस अच्छे दिन पे एक बात कहना चाहता हूँ बाबा साहेब आंबेडकर का, हमें बीज सब बीज समझ के दबाओगे तो हम पेड़ बन के निकलेंगे. ये बाबा साहेब का बहुत बड़ा कहना था. इस बात पे हम अमल अमल करके हम इस बात पे चलेंगे. शुक्रिया.
धन्यवाद.
भारताचे वैचारिक अधिष्ठान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माझ्या प्रत्येक भाषणाच्या सुरुवातीला मी बाबासाहेबांचा उल्लेख हा भारताचं वैचारिक अधिष्ठान म्हणतो. त्याचं कारण असं आहे की ज्या लोकांना विचारांचं अधिष्ठान असतं त्यांना दुसऱ्याच्या झेंड्याखाली जायची गरज लागत नाही. आणि सार्वभौम भारताच्या वैचारिक अधिष्ठानाचे.
कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं, कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं, प्रेम का रस बरसाऊं ऐसे प्रेम की बोली हूँ, प्रेम का रस बरसाऊं ऐसे प्रेम की बोली हूँ। मैं भीम राज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ, मैं भीम राज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ। मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं, मैं हरदम हंसती रहूं, हर दिल में बसती रहूं। बुद्ध धर्म की गुलशन के मैं वो हरियाली हूँ, बुद्ध धर्म की गुलशन के मैं वो हरियाली हूँ। मैं भीम राज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ, मैं भीम राज की बेटी, मैं तो जय भीम वाली हूँ। दुश्मन भी मुझसे डरे, दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे। दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे। दुश्मन भी मुझसे डरे, दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे। दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे। दुश्मन भी मुझसे डरे, गर टकराए तो मरे।
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारत देशाची विषमता दूर करण्यासाठी हाती लेखणी घेतली. ही देखील काळाचीच गरज होती. आणि म्हणूनच आम्हाला दोघेही वंदनीय आहेत. तलवार के वार से कट कट के गिरते गए दुश्मन, तो कलम के मार से घुट घुट के मरते गए दुश्मन. शिवा ने शमशेर उठा के जालिमों को मिटा दिया, तो कलम चलाकर भीमा ने सारे जुल्म को ही दिया. कुळपती छत्रपती भोसल्यांची खान, कुळपती छत्रपती भोसल्यांची खान, दीन दुबळ्यांची जान राखली होशान. दीन दुबळ्यांची जान राखली होशान, दीन दुबळ्यांची जान राखली होशान. कुळपती छत्रपती भोसल्यांची खान, कुळपती छत्रपती भोसल्यांची खान, दीन दुबळ्यांची जान राखली होशान. दीन दुबळ्यांची जान राखली होशान, दीन दुबळ्यांची जान राखली होशान. दावणी जगाला प्रकाश.
नावा देऊन जीव इथं गेला तो जीवा, जाऊनी जगाला प्रकाश नावा, देऊन जीव इथं गेला तो जीवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. जीजा ईचा तो शिवा, जीजा ईचा तो शिवा, भीमाईचा तो दिवा. आ आ. घटनाकार भारताचे आंबेडकर, घटनाकार भारताचे आंबेडकर, ज्यांनी राव आज आपले नटविले घर, ज्यांनी राव आज आपले नटविले घर, ज्यांनी राव आज आपले नटविले घर. घटनाकार भारताचे आंबेडकर, घटनाकार भारताचे आंबेडकर, ज्यांनी राव आज आपले नटविले घर, ज्यांनी राव आज आपले नटविले घर, ज्यांनी राव आज आपले नटविले घर. झाला जगी त्यांचा गौरवा, दाऊना तो प्रताप नवा, झाला जगी त्यांचा गौरवा, दाऊना तो प्रताप नवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. जीजा ईचा तो शिवा, जीजा ईचा तो शिवा, भीमाईचा तो दिवा. आ आ एक निळा आणि एक भगवा, दाही दिशामध्ये लावी दिवा, एक निळा आणि एक भगवा, दाही दिशामध्ये लावी दिवा, एक वाघाचा एक सिंहाचा छावा. जीजा ईचा तो शिवा, जीजा ईचा तो शिवा, भीमाईचा तो दिवा. आ आ आ.
अन भीमाईचा कोकिळा.